गुड मॉर्निंग मित्रांनो, लगभग आता सात सात पंचावन्न झालेले आहे आणि आम्ही जंगल भ्रमंती असताना आणि वडाचा जो झाड आपण जंगलात लावला त्याला आपण टाकला आहे पाणी. आम्ही तलावातून पाणी आणलं इकडून आणि आता लगेचच थोडा वेळ झाला त्या चिम एका पक्ष्याने अंडे दिले जंगलात. आता ते आपण बबल्याला दिसले, एकदम चिमणी तिथं बसून होती, ते दिली इथंच त्या ठेवून दिली आहे.
राव राहू दे ना, ते येते ना.
हो ते येते तर नरम आहे, नरम आहे.
मग हात कायले लावते ते आता.
इथे आता अंडे दिलेले आहे इथे असे. ना आपल्याला काय विविध आम्ही रोज फिरत असतो वेगळी आणि यावेळी आम्ही इकडे खूप सारे झाडं लावण्याचा विचार ठेवला आहे. म्हणजे जेवढे लावता येईल तेवढ्या खडकाळ ज जमिनीत आणि इथे अंडे ठेवले आहे.
हे बाय गरम गरमच आहे.
राहू दे ना, हात नको लावू ना.
मग तू लावलास तर
तसंच पाहिलं मी, आता दिलेले नरम राहते आणि जास्त वेळ झाले ते ठेवून ठेवले.
घोसला नाही बनवली ना मग
घोसला ना पण कोणते कोणते पक्षी असेच ठेवून देते.
कसा कसा
आता ते टिटवी बिटवी पाय ते शेतातच अंडे देते असे, असं हे आहे. म्हणजे निसर्गाचा पण अनुभव पाहिजे आपल्याला थोडाफार. आपण म्हणजे जंगलात फिरत असतो आम्ही, वे विविध ठिकाणी जात असतो. मग आता अंडे असेल, प्राणी असेल, मग त्याच्यावर पण अभ्यास आम्ही करत असतो.
चल मग.
म्हणजे फक्त जंगलात फिरणं, भ्रमंती करणं हा फक्त मूळ उद्देश नसून त्याच्यावर विविध विचार करणं, मंथन करणं हे पण असते. आता खूप साऱ्या ब्ला बाटला या जंगलात पडल्या आहेत, ते उचलण्याचं काम उद्यापासून आम्ही सुरू करणार आहे. कारण की खूप सारा प्लास्टिक कचरा बाटला आहेत आपण आपण इकडे पाहू शकता. आणि ह्या पण जंगलात आहे, कोणतरी इकडे येऊन जेवण केले, पार्टी केले आणि ह्या सगळ्या बाटल्या ह्या जंगलात जमा झालेल्या आहेत. इथे आम्ही एक वडाचं झाड लावला, त्याला जोपासण्याचं काम आम्ही दो दोघा मित्रांनी केलेलं आहे. त्याच्या दोघांची आठवण म्हणून आम्ही हे सगळे झाडं लावून ठेवत आहे इकडे. आणि कोणतरी पार्ट्या केली आणि जंगलातच हे सगळं जेवणाचं हे प्लेटा टाकून ठेवले आहे, याची पण आपण योग्य विल्हेवाट लावू. अशा पद्धतीने हा सगळा परिसर यावेळी आम्ही इकडे सगळं जेवढे झाडं लावता येईल तेवढे आम्ही लावू. इथे आमच्या छानचा छोटासा वडाचा झाड लागलेला आहे आणि या सोबतीला खूप सारे आम्ही झाडे यावेळी लावणार आहोत. झाला आहे पण गरमी खूप आहे, ढगाळ वातावरण आहे, पाऊस थोडा थोडा बरसत आहे पण ऊन पण आहे त्याच्यासोबत. आता आम्ही जेमतेम टेकडीच्या जवळ थांबलो आहे.
हा तरी दुकान लावल्या.
का लागते आम्हाला रोजच्या आज. आम्ही आता बाजारात आलो इकडे आणि आज बुधवार बाजार पण आज भाजीपाला घेणार आम्ही आज तुम्ही येते का माझ्यासोबत? लगभग आता आम्ही आजीचा चिवडा खासाठी आलो. आमचा चिवडा बनवून तयार आहे आता आणि आजीने इकडे बसायसाठी काही ठेवलं का पण तुम्ही मस्त खातेस किती दोन प्लेट आजीचा चिवडा घेतला आहे आणि मस्तपैकी टेस्ट राहते. आम्ही महिन्यातून एक दोन वेळा येत असतो खासाठी आणि टेस्ट पडे आहे. फक्त थोडा वासेचा बहुत प्रॉब्लेम आहे, स्वच्छता असली पाहिजे.
मस्त खाता तुम्ही. तुम्हाला कचोरी भी बडा राहते म्हणते ना.
भट्टी जवळ भेटत होता चिवडा. हा.
बसलो निवांतपणे. आज आहे बुधवार, आज सगळ्यांचे पेमेंट. ऑपरेटर आला नाही, तो जे सी बीचा टायर फोडला होता आणि त्याच्यातून दोन हजार कापले. आता तो नाटकं करायला सुरुवात केला आहे. आणि म मोसम सु म्हणजे कसं पावसाचा मोसम आहे, कोळशाच्या गाड्या खूप साऱ्या खाली करायच्या होत्या. आणि अशा पद्धतीने म्हणजे सगळ्या दिवसभर जे सी बी घेऊन ये. तो आता ऑपरेटर आला नाही, तर ऑपरेटर पा म्हणजे कंटिन्यू काम चांगलं चालू होतं. आणि मोठा पन्नास साठ हजाराचा टायर त्याने फोडला होता मधात, त्यातले दोन हजार रुपये आपण कापले होते. तर त्या नाटकं करायला सुरुवात केला त्याने आता. गेला गेले आहे सकाळी नागपूरला. आणि आता मी बनवतो वांग्याची भाजी. आणि वांगे वांगे कापले, टमाटे बिमाटे, आणि असं एकदम मस्तपैकी फोडणी दिली आहे वांग्याच्या भाजीची. टेस्ट वास पण मस्त येत आहे एकदम मस्त. कशी होते माहीत नाही, खूप दिवसानंतर भाजी बनवत. मसाले टाकतो आता याच्यात, माहीत नाही कुठले कुठले आहे. थोडे तिखट, जास्त तिखट टाकणार नाही कारण की तिखट जे मेन काम आहे हळदी, हळदच विसरलो मी, हळद पण टाकली. आणि हे थोडा काहीतरी कुठला तरी मसाला आपण टाकला आता. आणि एकदम मस्तपैकी अशी एक नंबर सुगंधित खमंग सुटला आहे भाजीच्या. पोळ्या पण मस्त आता झाल्या, पोळ्या पण टाकल्या. भाजी इकडे शिजत आहे.
एक नंबर वांग्याची भाजी बनली आहे मस्तपैकी. वांग्याची भाजी बनवून तयार आहे, पोळ्या पण झाल्या आहेत. भाजी आता इकडे शिजत आहे आणि गरमी एवढी भयानक आहे की भरपूर गरमी आहे, तर घरात गरमी होणारच आहे. आणि मस्त अशी पैकी खमंग सुटला भाजीचा. पोळी पण बनवली घरी मी, आता कडक झाली थोडीशी, खूप दिवसानंतर बनवली. आणि एक पोळी आता शिजायला टाकली आहे इथं, पोळ्या पण लागतात आपल्याला. आणि मस्तपैकी आता थोड्या वेळानंतर जेवणाचा आस्वाद आपण घेणार आहोत. आपण पण या जेवणासाठी
पाहिजे होतं माझ्याकडे असेल तर लावून घ्या, तुमच्या मोबाईलच्या पडला असं तुझ्याकडे
जस्ट मी आता गौतम भाऊच्या दुकानात आलो आणि माझ्या एकदम हातातच दिला असता, आता काय करू? दारू प्यायची नाही आधी सांगत मला दिसल्या दिसल्या तुम्ही तिकडे दारू पिताने मग असेच करतो सगळे मागणारे. आता ट्रॅफिक चालू आहे, पैसे वाढला डिझेल डिझेल मारून झालाय. आणि आजीबाई आपला मोबाईल घ्यायला आला इकडं गौतम भाऊच्या दुकानमध्ये आणि गौतम मोबाईल शॉपमध्ये आणि जिओचा मोबाईल घेत आहे.
मोबाईल.
ते मग आता अडीच वाजले, आता एम I D सीतून आलो, आता जेवण करणार, कारण की आज बाहेर एवढी ऊन आहे, असं दमट वातावरण आहे, एवढा घाम फुटतो का बहुतच घाम फुटता आहे. ऊन तर बहुत भयानक आहे. जमसम भूक लागल्या, ताट तयार केलं आहे आता आणि थंड पाणी पितो थोडा आणि मस्तपैकी आता जेवणाचा आस्वाद घेतो, कारण की आता स थोड्या वेळा मगाशी आपण स्वयंपाक बनवला होता आणि चटणी बनवते रात्रीची आहे. आता पोळी आहे, भाजी आहे. आता जेवायला बसलो आहे, स्वतःच बनवलेली भाजी आहे ती जास्त टेस्ट करणार आहे. आणि वांग्याची भाजी आहे, चटणी आहे मस्तपैकी. घाम तसा चरर फुटत आहे का सांगू नका, पण जेवण तर करायला लागेल कारण की बहुत दाबून भूक लागली आहे. मस्तपैकी झोप झाली, पण वातावरण खराब झालेलं आहे आणि आता पाऊस येण्यास सुरुवात होणार आहे. लगभग आभाळ झाला आहे मस्तपैकी. आज बुधवार बाजार होता, बाजार पुरा हे होणार आहे की सगळं सुन्न वातावरण झालेलं आहे. पाऊस लागला नाही पण हवा दोन मोठ्या प्रमाणात बेजार पड पडत आहे. हवा पण मोठा येत आहे. गॅलरीत उभा आहे मस्तपैकी. पहिला पावसाचा उन्हाळ्यातला दुसरा तिसरा पाऊस असेल, पहिल्या पावसात तर आम्ही घरातच होतो, दुसरा पाऊस लागला आणि सध्या आपल्या घरात झोप घेत.
त्याला सुरुवात झालेली आहे आणि आज बाजार होता, बाजारातून सगळे धावपळ करत इकडे आपल्या घरी जात आहे, कारण की मोसम झाला आहे. विजा इकडे कडकडत आपल्याला दिसत आहे आणि थेंब थेंब पाऊस इकडे पडताना दिसत आहे. ढगा एकदम एकदम आकाशातून एकदम काळे घोर झालेले आहे आणि पाऊस सुरुवात झालेली आहे. म्हणजे अशा पद्धती उन्हाळ्यात पण किती मस्तपैकी, पण घरात जो त्रास होतो ना उन्हाळ्यात गरमीचा, तो वेगळाच असतो, चिकटपणा असतो. आणि आता मी मांडला आहे चाय, आता मस्तपैकी चाय थंडीत थोडाफार उन्हाळ्यात घ्यावा, मजा येते. एकटाच आहे मी आता घरी आणि चाय मांडलेला आहे, त्याचा आता स्वाद काही वेळातच घेऊ. मस्तपैकी अद्रक टाकली आहे, विलायची टाकली आहे आणि आता मस्त खडखडत चाय आपला शिजत आहे, बनून तयार आहे आपली. थोड्या वेळातच आपली कडकवाली चाय तयार होतील. माझा फेवरेट कप. मस्तपैकी पावसाला सुरुवात झालेली आहे. अरे निवांत पावसाला सुरुवात झालेली आहे आणि सगळा पाऊस आमच्या पोर्चमध्ये येऊन पडत आहे. खूप जोराजोरानं पाऊस येत आहे आणि एक तर मस्त आहे की झाडाला पाणी होऊन जातं पावसामुळं. आमचे झाडं पण वाचतात, कारण की त्यांना पण थोडा गारवा मिळत असतो. सुरुवात झाला आहे आणि थंडा थंडा पाऊस येत आहे आणि वारा इकडेच वाहत आहे, तर सगळा पाऊस आमच्या पोर्चमध्ये येऊन पडत आहे. झाडं पण ओले झाले, झाडांना पण थोडा गारवा मिळाला, कारण की आज संध्याकाळी पाणी टाकावं लागणार नाही. आणि झाडं पण आता मस्त एकदम पालवी फुटल्यासारखी झाल्यात. उन्हाळभर थोडा त्यांना जगवावं लागतं आणि आज पाऊस आल्यामुळे सगळे झाडांना मस्त पाणी झालं आहे. पोर्च पूर्ण आमचा ओला झाला. थोडा मी पावसाचा आनंद घेत आहे. मस्त थेंब थेंब पाणी आपल्या अंगावर येत आहे आणि गारवा आहे पाण्यात. आणि आता थोड्या वेळात मी चायचा पण स्वाद घेणार. चाय बनवून रेडी आहे आता. मस्तपैकी बाहेर बस मस्तपैकी आहे अद्रक आणि विलायचीची. आणि आता पावसाचा मोसम दिसतोच आहे आपल्याला इकडे. आणि मी आता निवांत मस्त मस्त टेबल टाकून खुर्ची टाकून बसलो इकडे आणि सगळे पावसात ओले होत चिंब होत चालले घरी. म्हणजे कुठेतरी उन्हाळ्यात सुद्धा त्यांना गारवा भेटलाय आणि मस्तपैकी चायचा आस्वाद आता मी घेणार आहे. अशी कडक चाय मस्तपैकी बनलेली आहे आणि पावसाच्या मोसममध्ये फिरण्याचा पण आनंद मस्त असतो. पण विजा कडकत असल्यामुळे मी बाहेर काही निघलो नाही, पण थोड्या वेळात बाहेर निघून पावसाचा आस्वाद नक्कीच घेऊ. पाऊस आता पण चालू आहे. आता मी गांधी चौकात आलोय, थांबलो इथे थोडा थोडा बुरका बुरका पाऊस येत आहे, थेंब थेंब बबला येत आहे तिकडून. जेवण बिवण मस्त झाला आणि आज निवांत झोप लागेल बिना कूलरची. आणि मस्तपैकी आता जाऊन मी झोपणार आहे. आणि मोसम ब बड्या झाला, उद्या ऊन निघली नाही पाहिजे, आता पूर्ण अजून वाट.